Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. आणि आज आपण तुमचा पुढचा जो प्रॅक्टिस सेट आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे, प्रॅक्टिस सेट 1.3 तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर चला, सगळ्यांनी कन्सेप्ट क्लिअर करून घ्या आणि एक्झाम्पल्सचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा with DS Digital School. So student, this is your practice set 1.3 आणि 1.3मधलं फर्स्ट क्वेश्चन आहे की जो खूप इम्पॉर्टंट आहे, ट्रू ऑर फॉल्स आहे. तर कशा पद्धतीने हे ट्रू ऑर फॉल्स आपल्याला लिहायचे आहे विथ रिझन ते बघूया. तर त्यांनी सेट ए दिलेला आहे. Set A is equal to A B C D E. Set बीमध्ये C D E F हे एलिमेंट्स दिलेले आहे. सेट सीमध्ये बी डी हे एलिमेंट्स आहेत. सेट डीमध्ये ए ई आहे. Then which of the following statements are true and false? हां, ट्रू कुठले आणि फॉल्स कोणते ते आपल्याला लिहायचं आहे. मग पहिलं स्टेटमेंट काय आहे आपलं? C is a subset of set B. C is subset of set B म्हणजे बी मधले सगळे इलेमेंट सी मध्ये प्रेझेंट आहे का? आता आपण डायरेक्ट करूया, सॉल्व्ह करूया. मग आपण काय करूया, सेट जो सी आहे तो परत लिहून घेऊया. सेट सी मध्ये काय आहे तुमचे? बी आणि डी हे इलेमेंट्स आहे. त्यानंतर सेट बी मध्ये काय आहे? बी मध्ये काय आहे तुमचं? सी, डी, ई आणि एफ. मग ते म्हणतात की C is a subset of B, म्हणजे सी मध्ये बी मधले सगळे इलेमेंट्स प्रेझेंट आहे. मग आता बघा, सी मध्ये काय आहे? सी मध्ये बी आहे आणि डी आहे. याच्यामध्ये पण बी आणि डी आहे का? याच्यामध्ये फक्त बघा डी आहे आणि डी आहे ह्या दोघांमध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉमन बघा दुसरं काहीच नाही, डी डी हाच कॉमन आहे. मग सी हा बीचा सबसेट का होणार नाही? कारण याच्यामध्ये बी पण प्रेझेंट पाहिजे होता. कोणताही जो सेट आहे तो एकमेकांचा सबसेट केव्हा होईल? जेव्हा इकडच्या साईडचा जो सेट आहे त्या सेटमधले सगळे इलेमेंट इकडच्या साईडच्या सेटमध्ये प्रेझेंट असतील तेव्हा तो काय असतो? त्याचा सबसेट. म्हणजे सी मध्ये काय आहे तुमचे? बी आणि डी आहे. ते इथे पण बी आणि डी पाहिजे होते, पण ते तसं नाहीये. Therefore मग काय लिहू शकतात? Therefore C is not subset of B नाहीये. It's false. आणि हे स्टेटमेंट काय आहे आपलं? फॉल्स आहे. आणि जर त्यांनी विचारलं रिझन काय आहे, because the element कुठला प्रेझेंट नाहीये? B. B is not present in set B. Set B मध्ये जो सेट बी मधला सी मधला जो बी इलेमेंट आहे तो बी मध्ये प्रेझेंट पाहिजे होता, तो नाहीये. या सगळ्या रिझन्समुळे C is not subset of B आपण असं म्हणू शकतो. पुढे नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे A subset A, A B C D E दिलेला आहे. आपण तुम्हाला समजण्यासाठी मी परत लिहून घेते. A B C D ई दिलेला आहे सब ए सेटमध्ये. आणि डीमध्ये काय दिलेलं आहे? डीमध्ये दिलेलं आहे तुमचं ए अँड ई. मग तुम्हाला काय सांगितलं, एक ट्रिक सांगितलं की ह्या साईडचा जो सेट आहे की हा मोठा पाहिजे, याच्यामधले सगळे घटक याच्यामध्ये प्रेझेंट पाहिजे. मग ह्या साईडचा बघा डी तर छोटा दिलेला आहे, मग डीमध्ये काय घटक आहे? ए आणि ई. याच्यामध्ये पण ए आणि ई आहे, पण बाकीचे जे घटक आहे म्हणजे याच्यामध्ये A B C D E पाहिजे होते, तिकडे ए ई असता तर तो सबसेट झाला असता, पण त्यांनी आपल्याला फसवण्यासाठी काय दिलेले आहे? A is a subset of D. No, कारण ए डी मधले जे सगळे घटक आहेत ते ए मध्ये प्रेझेंट नाहीये. That's why you can say A is not subset of D असं तुम्ही म्हणायचं. हे लिहिलं नाही तरी चालेल. आणि देअरफॉर हे सेंटेन्स काय आहे? फॉल्स. आणि त्याचं रिझन काय लिहू शकतात? Because all the elements are not present in D. D मध्ये काय आहे? ए मधले जे सगळे इलेमेंट्स आहेत ते पाहिजे होते, ते डी मध्ये प्रेझेंट नाहीये, म्हणून ते एकमेकांचे सबसेट नाहीये. एवढं सिम्पल ट्रू ऑर फॉल्स होतो. चला बघूया पुढचे ट्रू आणि फॉल्स. सो आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे D is a subset of B. D हा बीचा सबसेट आहे का? चला बघूया. सो डी मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? डी मध्ये दिलेलं आहे ए अँड ई दिलेलं आहे. त्यानंतर तुमचा जो सेट बी आहे, बी मध्ये काय दिलेलं आहे? बी मध्ये दिलेलं आहे तुम्हाला सी डी ई एफ. मग तुम्हाला एक ट्रिक काय सांगितली, इकडचा सेट मोठा पाहिजे होता. हां, इकडचा सेट मोठा पाहिजे होता. मग आता बघूया की याच्यामधले सगळे इलेमेंट्स प्रेझेंट आहे का. मग आता याच्यामध्ये काय आहे? ए, इकडे ए दिसतोय का? नाही आहे. इकडे ई आहे, ई आहे प्रेझेंट, पण काय नाही आहे याच्यामध्ये जो ए पाहिजे होता, जो डी सेटमधला जो ए आहे तो इकडं कुठेही तुम्हाला दिसत नाहीये. Therefore D is not subset of B, म्हणून डी हा बीचा सबसेट नाही. Because reason पण लिहायचं आहे आपल्याला, because the element, कुठलं इलेमेंट प्रेझेंट नाही, because the element A is not present, कोणामध्ये प्रेझेंट नाही आहे, is not present in set B. Element A, small a आहे, ए जे इलेमेंट आहे ते सेट बी मध्ये प्रेझेंट नाही आहे, म्हणून तो एकमेकांचा सबसेट नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय म्हणतात? D is a subset of A. D मध्ये काय दिलेलं आहे? डी मध्ये दिलेलं आहे तुम्हाला ए अँड ई. त्यानंतर सेट ए मध्ये काय दिलेलं आहे? सेट ए मध्ये A B C D E हा मात्र मला प्रॉपर दिसतोय. इकडचा सेट काय पाहिजे? नेहमी मोठा पाहिजे. या मोठ्या सेटमधले सगळे घटक याच्यामध्ये प्रेझेंट, या छोट्या सेटमध्ये प्रेझेंट पाहिजे. मग छोटा सेट कोणता आहे? डी. डी मध्ये काय आहे? ए आणि ई. इकडे आहे का ए आणि ई? येस, दोघंही म्हणजे ह्या सेटमधले, मोठ्या सेटमधले हे ए आणि ए ह्या छोट्या सेटमध्ये ए आणि ईमध्ये प्रेझेंट आहे. हां, प्रेझेंट आहे म्हणून आपण म्हणू शकतो D is subset of set A, set आहे because all elements are present. इथे कारण लिहायची गरज नाही किंवा all elements from set D is present in set A, अशा पद्धतीने तुम्ही रिझनसुद्धा लिहू शकता. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट ट्रू ऑर फॉल्स. आता हे सेंटेन्स काय आहे मग तुमचं? ट्रू आहे, मग ते ट्रू लिहायला विसरू नका. आणि इथे काय आहे आपलं, हे लिहिलं की नाही आपण, is not subset of B, म्हणजे हे काय आहे तुमचं? फॉल्स आहे. नॉट म्हणजे हे फॉल्स आहे, हे आहे म्हणजे हे काय आहे? ट्रू आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट काय आहे? B is a subset of A. हां, आता बीमध्ये बघूया. बी सबसेटमध्ये काय दिले? सी डी ई एफ दिलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर एमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? एमध्ये ऑल दिलेले आहे, A B C D E दिलेलं आहे. मग तुम्हाला काय सांगितलं, इकडचा जो सेट आहे तो नेहमी मोठा पाहिजे. मग आता बघूया की ह्याच्यामधले सगळे घटक याच्यात आहे का? सी आहे, दोघांमध्ये सी आहे, डी आहे, डी पण आहे, ई आहे, ई पण आहे, पण एक नाही आहे. कुठला? एफ. हा एक इलेमेंट इथे प्रेझेंट पाहिजे होता, तो इलेमेंट मात्र प्रेझेंट नाही आहे, म्हणून ते एकमेकांचे सबसेट नाही आहे. मग आपण काय म्हणू शकतो? B is not subset of A. फक्त कशामुळे? एक एफ हा इलेमेंट प्रेझेंट नसल्यामुळे. Because, reason पण लिहू शकता, because the element, कुठलं इलेमेंट प्रेझेंट नाही आहे एमध्ये? इलेमेंट एफ is not, बघा हा एफ इलेमेंट प्रेझेंट नाही आहे, F is not present in set A. Set एमध्ये जो एफ इलेमेंट पाहिजे होता तो बीमध्ये, म्हणजे सेट एमध्ये जो एफ इलेमेंट पाहिजे होता तो प्रेझेंट नाही आहे, म्हणून तो एकमेकांचे सबसेट नाही आहे. म्हणून हे सेंटेन्स काय येईल तुमचं? हे पण सेंटेन्स तुमचं फॉल्स येणार आहे. क्लिअर? आता लास्ट बघूया. लास्ट तुम्ही पण काढू शकतात. C is a subset of A. C सेटमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? बी अँड डी दिलेलं आहे. त्यानंतर ए सबसेटमध्ये सगळंच दिलेलं आहे तुम्हाला, A B C D and E दिलेलं आहे. मग बघा दोघांमध्ये ह्या आणि ह्यामध्ये सेम सेम इलेमेंट पाहिजे. याच्यामध्ये बी आहे, याच्यात पण आहे, याच्यात डी आहे, याच्यात पण डी आहे, म्हणजे काय आहे? हे एकमेकांचे सबसेट आहे. कारण हे जे बी आणि डी हे सगळे जे इलेमेंट आहे ते सेट एमध्ये ऑलरेडी प्रेझेंट आहे. आणि ह्या साईडचं तुम्हाला एक ट्रिक सांगितली, ह्या साईडचा जो सेट आहे तो नेहमी पाहिजे ग्रेटर पाहिजे किंवा मोठा पाहिजे. एवढं जरी तुम्ही डोक्यामध्ये ठेवलं तर तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स लिहायला किंवा कुठलंही क्वेश्चन सोडवायला हेल्प होणार आहे की ह्या साईडचं जे आहे ज्याचा सबसेट आहे तो नेहमी मोठा पाहिजे, त्याच्यात जास्त इलेमेंट पाहिजे, त्याच्यातले सगळे इलेमेंट याच्यामध्ये प्रेझेंट पाहिजे at least. Okay, so C is a subset, C is subset of A. So this sentence is true. Reason काय लिहिणार? Because all the elements, हां, रिझन पण लिहून दाखवते तुम्हाला मी. Because all the elements, मग कुठले एलिमेंट्स आहेत त्यांची नावं पण लिहू शकतात तुम्ही. Elements B and D are present in set A and set C, दोघांमध्ये हे प्रेझेंट आहेत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 1 आहे तुमच्या प्रॅक्टिस सेट 1.3 मधला, तो इथे क्लिअर केला आहे. त्याच्यामध्ये 6 ट्रू ऑर फॉल्स दिले होते मी विथ एक्सप्लेनेशन व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलं, विथ रिझन तुम्हाला लिहायचं असतं, कारण तुम्ही 9th स्टँडर्डला आहे, डायरेक्ट ट्रू फॉल्स लिहिलेलं चालत नाही आहे. सो अशा पद्धतीने हे डिटेलमध्ये समजून घ्या आणि तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. चला स्टुडंट, बघूया आपला next question. So student, this is second question in your practice set. Second क्वेश्चनमध्ये काय म्हणताय? Take the set of natural number from 1 to 20 as a universal set. ते काय म्हणतायत आपल्याला, आपण ते जे म्हणताय त्याप्रमाणे कृती करूया. एक युनिव्हर्सल सेट घ्यायला लावले, त्याच्यामध्ये सगळे जे नॅचरल नंबर आहे कुठपासून कुठपर्यंत घ्यायला लावले, 1 to 20 हे युनिव्हर्सल सेटमधून घ्यायला लावलेत. सो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 हे काय घ्यायला लावले आपल्याला, युनिव्हर्सल सेट म्हणून घ्यायला लावले, म्हणून आपण ते युनिव्हर्सल सेट म्हणून लिहून घेतले. किंवा 1 2 3 4 5 up to dash dash करून 20 लिहिलं तरी चालणार आहे. And show set X and Y using Venn diagram. आता पहिले आपल्याला एक्स शो करायचा आहे. एक्समध्ये काय म्हणतात ते, एक्स हा एक सेट दिलेला आहे. X is a set of all x such that x belongs to N. X belongs to N means x हे सगळे नॅचरल नंबर आहे. अँड ते काय म्हणतात, x is a greater than 7, 7पेक्षा x मोठा आहे पण छोटा कोणापेक्षा आहे, 15पेक्षा छोटा आहे. मग याचा अर्थ काय होतो, 7पेक्षा मोठे असणारा नाही नैसर्गिक संख्या किंवा नॅचरल नंबर आणि 15पेक्षा छोटे असणारा नैसर्गिक संख्या. मग 7पेक्षा मोठी कुठली आहे, 8 9 10 11 12 13 14, पण 15पेक्षा छोट्या म्हणून 14पर्यंत आपण काय घेतलं, नॅचरल नंबर. आता हे आपल्याला काय करायचं, ह्या दोन्ही ज्या कृती आपण केलेल्या आहे, एक युनिव्हर्सल सेट त्यांनी सांगितल्याप्रमाणे 1 to 20 आपण लिहून घेतलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं सेट एक्स जो आहे तो अशा पद्धतीने आहे की तो नॅचरल नंबर आहे, 7पेक्षा मोठ्या आणि 15पेक्षा छोट्या, ते आपण लिहून घेतले. आणि आता आपल्याला हे व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये शो करायचं आहे. आता व्हेन डायग्राम शो करत असताना युनिव्हर्सल सेट आपण नेहमी कशाने शो करत असतो, आपण रूल पण शिकलो आहे की रेक्टँगलने शो करायचा आहे. So this is your universal set की जो आपण यूने दाखवला. मग हे शो करत असताना जो छोटा असतो तो छोटा सबसेट पहिले आपण दाखवून घेत असतो, तो सर्कलने दाखवूया. याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे, एक्स म्हणून त्याला एक्स नाव देऊया. मग एक्समध्ये काय काय आहे ते सगळं लिहून घेऊया. 8 9 10 11 12 13 आणि 14 हे काय आहे तुमचे एक्सचे सगळे काय आहे इलेमेंट्स आहे ते लिहून घ्यायचे आहे. मग हे सगळे इलेमेंट सगळे इलेमेंट्स याच्यामध्ये पण प्रेझेंट असतील. येस, हां बघा इथपासून 8 9 10 11 12 13 14 हे सगळे इथले इलेमेंट याच्यामध्ये पण प्रेझेंट आहे, म्हणून हे डबल डबल लिहिण्याची काही गरज नाही आहे. मग हे वगळून आपल्याला हे इलेमेंट्स लिहायचे. उरलेले कोणते आहेत मग आपण इथे लिहूया 1 2 3 4 5 6 7 हे ऑलरेडी लिहिले बघा, याच्यामध्ये आलेले आहे 14 पर्यंत, आणि 15 16 17 18 19 आणि 20 झाली आपली. ही काय झाली तुमची व्हेन डायग्रॅम. ही काय झाली तुमची व्हेन डायग्रॅम. आणि 2 मार्क्स तुम्हाला इथे ह्या ॲक्टिव्हिटीचे मिळणार आहे. फक्त काय करायची, ह्या दोन कृती करून घ्यायच्या. युनिव्हर्सल सेट आपण रेक्टँगलने दाखवूया, जो सबसेट दिलेला आहे तो सर्कलने दाखवला, त्याला एक्स नाव दिलं. फक्त याच्यामध्ये दोघांमध्ये जे कॉमन घटक आहे ते आपण डबल डबल दाखवले नाही. उरलेले इकडचे जे 1 to 7 इथे लिहून घेतले आणि उरलेले 15 to 20 मात्र आपण इथे लिहून घेतले. सो अशा पद्धतीने आपण पहिला क्वेश्चन याच्यातला सॉल्व्ह केलेला आहे. याच क्वेश्चनमधला सेकंड वाय पण आपल्याला दाखवायचं. बघा सेट एक्स दाखवायला लावला, अजून सेट वाय पण दिलेला आहे. Show set Y using Venn diagram. आता सेट वाय काय आहे चला समजून घेऊया. स्टुडंट आपला सेकंड क्वेश्चन आहे. काय सांगितलं त्यांनी, शो वाय, वाय पण शो करायचा आहे. आणि take the set U as a universal set 1 to 20 direct already घेऊन टाकलेला आहे मी. आता वाय काय आहे त्यांनी काय सांगितलं ते बघूया. Y is a set of all x such that, such दॅटला ही अशी लाईन असते, such that y belongs to N, म्हणजे वाय हे सगळे नॅचरल नंबर आहे. Y is a prime number from 1 to 20, 1 ते 20 मधल्या मूळ संख्या लिहायचं आहे. प्राईम नंबर म्हणजे ज्या संख्या एकाच्या पाड्यामध्ये येतात, स्वतःच्या पाड्यामध्ये येतात आणि 1च्या टेबलमध्ये येतात, त्याला आपण प्राईम नंबर. कुठले लिहायचे, 1 to 20 मधले. मग 1 to 20 मधले prime number, 1 is neither prime nor composite, is a natural number, so 1 तर येणारच नाहीये. पण नंतर पुढे काय 2 कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही, 3 पण नाही येत, 4 येतो म्हणून 4 नाही येणार, मग 5 येत नाही, 6 पण येतो, 7 येत नाही, 8 येतो 2च्या टेबलमध्ये, 9 पण येतो, 10 पण येतो, 11 कोणाच्याच टेबलमध्ये येत नाही, पुढे 12 येतोय, 13 येत नाही, 14 7च्या टेबलमध्ये येतोय, 15 पण 3च्या 5च्या टेबलमध्ये येतो, 16 पण येतोय, 17 नाही येत कोणाच्या, 18 येतोय, 19 नाही येत कोणाच्या टेबलमध्ये आणि 20 येतोय. सो अशा पद्धतीने 1 to 20 मधले प्राईम नंबर सांगितले होते ते आपण लिहून घेतले. आता आपल्याला हे व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये दाखवायचं. मग व्हेन डायग्राम शो करताना तुम्हाला एक रूल माहिती आहे, युनिव्हर्सल जो सेट आहे आपण तो नेहमी कशाने दाखवतो, यूने, रेक्टँगलने दाखवतो आणि यूने दाखवत असतो. तो युनिव्हर्सल सेट स्टँडर्ड रूल आहे, तो लिहून घ्या. त्यानंतर एखाद्याला वाटलं इथे ट्रायंगल काढायचं तर ट्रायंगल काढा, एखाद्याला वाटलं सर्कल काढायचं तर सर्कल काढा. जो सबसेट वाय आहे तो आपण इथे लिहून घेऊया. मग सबसेट वायमध्ये काय काय आहे तुमचे ते सगळे एलिमेंट्स लिहून घेऊया. 2 3 5 तुमचे 7 9 11 13 पुढे काय रे 17 आणि 19 हे लिहून घेतले. मग आता हे ऑलरेडी याच्यात आहे, याच्यामध्ये पण आहे बघा 2 3 5 7 11 13 17 19 हे इथं पण आहे आणि इथे पण आहे, म्हणून हे डबल डबल लिहिण्याची गरज नाही. मग उरलेले जे इलेमेंट्स आहेत ते आपण याच्यामध्ये लिहूया. उरलेलं काय आहे बघा तुमचं 1 4 6 8 9 10 12 14 15 16 18 आणि 20 झालं. वाय जो सबसेट आहे तो आपण काय केला, अशा पद्धतीने वेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये दाखवला. हा तुमचा वाय, हा तुमचा universal set. So Y is a subset of universal set. ठीक आहे. सो छान सोपा 2 मार्कचा क्वेश्चन होता. पहिले युनिव्हर्सल सेट लिहून घ्यावा, तुमचा जो वाय दिलेला आहे तो लिहून घ्या आणि ते वेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये शो करा. फक्त एक लक्षात ठेवायचं, युनिव्हर्सल सेट हा यूने दाखवायचा आणि रेक्टँगलनेच दाखवायचा, दुसरी फिगर वापरायचं नाही युनिव्हर्सल सेटसाठी. So student, let's see the next question of this practice set. Student, this is question number 3 in your practice set. Third question आहे, काय आहे बघा. U is a universal set which having elements 1 2 3 7 8 9 10 11 and 12 दिलेले आहे. P मध्ये 1 3 7 8 दिलेले आहे. फर्स्ट क्वेश्चनमध्ये काय म्हणतात आपल्याला बघा, 2 क्वेश्चन दिलेले आहे, 2 मार्कला किंवा 3 मार्क्सला म्हणजे किंवा 4 मार्क्सला येऊ शकतात. पहिला क्वेश्चन तुमचा हा 2 मार्क्सला आहे आणि दुसरा पण काय आहे 2 मार्क्सला, असे 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे आणि खूप सिम्पल आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सॉल्व्ह करताना आणि सगळ्यांनी नीट लक्ष द्या. Show the set U, universal set P and P complement. हां, हे दाखवायचे वेन डायग्रॅमने आपल्याला. मग पहिले आपण लिहून घेऊया युनिव्हर्सल सेट काय आहे, ऑलरेडी तिथे दिलेला आहे, तोच आपल्याला कॉपी करायचा. 1 2 3 7 8 9 10 11 and 12. काही विद्यार्थी काय करतील, डायरेक्ट व्हेन डायग्रॅम करतील, तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळणार नाही. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण कृती करायची आहे, स्टेप्स करायच्या आहेत सगळ्या, नंतरच ह्या सगळ्या डायग्राम वगैरे काढायच्या आहेत. नाहीतर मग तिथे दिलेलं इथे लिहायची काही गरज नाही. मॅथमॅटिक्समध्ये स्टेप्सला मार्क्स असतात, म्हणून त्यांनी जरी युनिव्हर्सल सेट तिथे दिलेलं आपण एक आपल्या एक्झाम्पलमध्ये परत लिहून घ्यायचं. त्यांनी काय सांगितलं, यू घ्या, पी घ्या आणि पी कॉम्प्लिमेंट घ्या. मग पी काय दिलेलं आहे, पी पण लिहून घेऊया. पी काय दिलं आहे त्यांनी, 1 3 7 आणि 10 दिलेलं आहे. अजून काय म्हणतात ते, पी कॉम्प्लिमेंट घ्या. पी डॅश म्हणजे काय, पी कॉम्प्लिमेंट. पी कॉम्प्लिमेंट तुम्हाला मी एक्सप्लेन केलेलं आहे. या हे घटक सोडून उरलेले घटक काय म्हणतो आपण, पी कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. म्हणजे याच्यामधले 1 सोडा, 3 सोडा, 7 आणि 10 हे 4 घटक सोडून उरलेले जे घटक आहे त्याला आपण P complement, complement of the set म्हणत असतो. मग युनिव्हर्सल सेटमध्ये कुठले कुठले आहे, 2 आहे, 8 आहे, 9, 11 आणि 12. हे झालं तुमचं पी कॉम्प्लिमेंट. मग तीनही आपल्याला कॉन्टेंट मिळालेलं आहे, यू मिळालं, पी मिळालं आणि पी कॉम्प्लिमेंट पण मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने आता इथे आपण व्हेन डायग्राम ड्रॉ करू शकतो. व्हेन डायग्रामचा पण रूल सगळ्यांना माहिती आहे. युनिव्हर्सल जो सेट आहे तो आपण काय करत असतो, नेहमी रेक्टँगलने दाखवत असतो. तो आपण रेक्टँगलने अशा पद्धतीने दाखवूया, यूने.
त्यानंतर पी दाखवूया. जो पी आहे, एक आपण सर्कल काढूया. ट्रायंगल वाटलं तर ट्रायंगल काढा, तुम्हाला जे वाटलं ते. तो पीने दाखवूया. पीमध्ये काय काय आहे? 1, 3, 7 आणि 10. आणि उरलेले जे घटक आहे, आता याच्यामध्ये 1, 3, 7, 10 आहे. <coughs> उरलेले जे घटक आहे पी डॅश किंवा पी कॉम्प्लिमेंट, हे आपण काय करूया, इकडे दाखवूया. पी कॉम्प्लिमेंट काय आहे? 2, 8, 9, 11 आणि 12. म्हणजे याचा अर्थ हा जो युनिव्हर्सल सेट आहे तो पी सेटपासून आणि पी कॉम्प्लिमेंट सेटपासून तयार झालेला आहे. कशा पद्धतीने? याच्यामध्ये 1, 2, 3 सगळे इलेमेंट्स युनिव्हर्सल सेटमधले ह्या पी आणि पी कॉम्प्लिमेंटमधले आहे का बघा. याच्यामध्ये 1 आहे, येस, 1, 2, 3, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. म्हणजे हा झाला तुमचा पी, हा झाला पी कॉम्प्लिमेंट, या दोघांचा मिळून बनला तुमचा युनिव्हर्सल सेट. सो अशा पद्धतीने तुमचा क्वेश्चन नंबर 3मधला जो पहिला सब क्वेश्चन होता तो आपण इथे सॉल्व्ह केलेला आहे. फक्त आपण काय केलं, स्टेप बाय स्टेप गेलो. त्यांनी सांगितलं यू पी पी डॅश काय आहे ते लिहा, इकडच्या बाजूला हे लिहिलं, याला 1 मार्क मिळेल आणि व्हेन डायग्रामला तुम्हाला अशा पद्धतीने 1 मार्क्स हा मिळणार आहे. So student, let see the next sub question, verify this question. Student, next question आहे verify P complement of complement is equal to P. आता ऑलरेडी हा रूल तुम्हाला सांगितला आहे की कॉम्प्लिमेंटचा कॉम्प्लिमेंट हा नेहमी तो स्वतःच सबसेट असतो. मग आता याच्यासाठी काय लागणार आहे आपल्याला? याच्यासाठी यू लागणार आहे. यू आपण परत एकदा लिहून घेऊया. U is 1, 2, 3, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. जरी दिलेला असेल तरी आपण स्टेप बाय स्टेप जायचं आहे, ते परत एकदा लिहून घेऊया. त्यानंतर पी दिलेला आहे. पी किती दिलेला आहे तुम्हाला? 1, 3, 7 आणि 10 दिलेला आहे. मग आता ते काय म्हणतात आपल्याला? P complement of complement. Therefore P complement of complement. आता पी कॉम्प्लिमेंट ऑफ कॉम्प्लिमेंट आपण कसं काढत असतो? जो आपला युनिव्हर्सल सेट आहे त्याचा इंटरसेक्शन करून पी कॉम्प्लिमेंट काढत असतो. म्हणजे तुमच्या हा युनिव्हर्सल, हा काय आहे? पी. हां, मग आता ह्या युनिव्हर्सल सेट, पहिले आपण पी कॉम्प्लिमेंट काढून घेऊया. पी कॉम्प्लिमेंट म्हणजे काय? हे चारही घटक सोडून उरलेले यू मधले जे घटक आहे त्याला आपण पी कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. ठीक आहे. मग कोणते येणार आहे तुमचे की 1, 3, 7, 10 कोणते येणार आहे हे सोडून? पी कॉम्प्लिमेंट म्हणजे काय? पी कॉम्प्लिमेंट जर आपण लिहायला गेलो, पी कॉम्प्लिमेंट is this. हां, छोटा कॉम्प्लिमेंट काढते. पी कॉम्प्लिमेंट म्हणजे 1, 3, 7 आणि 10 सोडून उरलेले काय आहे तुमचे? P complement 2, 8, 9, 11 आणि 12. हे झाला पी कॉम्प्लिमेंट. मग आपल्याला काय करायचं आहे? Complement of the complement. Complement of the complement काय येणार आहे तुमचा? पीच येणार आहे. सो 1, 3, 7 10च येणार आहे. याला काय करूया आपण? इक्वेशन नंबर 1 नाव देऊया, इक्वेशन नंबर 1. दुसरं काय म्हणतात? Is equal to P. मग P complement of the P आपण काढून घेतला, तो किती आला? 1 3 7 10. आणि दुसरं काय म्हणतात? पी ऑलरेडी दिलेला आहे आपल्याला, किती? 1 3 7 आणि 10 दिलेलं आहे. याला इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. आणि ह्या इक्वेशन नंबर बघा, तुमच्या लक्षात येईल, इक्वेशन नंबर 1 पण सेम आहे, इक्वेशन नंबर 2 पण सेम आहे. मग काय म्हणू शकता तुम्ही? From equation number 1 and 2 we can say that P complement of the complement is equal to P. दोघं काय आहे? सेम आहे. P complement of the P काय आहे? सेम आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल, P complement of the complement म्हणजे हे जे घटक आहे 1 3 7 10 हे तर पी सेटमधले घटक आहे आणि त्याचा पी कॉम्प्लिमेंट म्हणजे हे सोडून उरलेले घटक 2 8 9 11 10. आणि P complement of the complement म्हणजे काय असणार आहे तुमचे? परत तेच घटक उरलेले 1 3 7 10 हेच आहे P complement of the complement. म्हणून आपण म्हणू शकतो P complement of complement is equal to P. So अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 3 पण इथे क्लिअर केलेला आहे. सिम्पल 2 मार्क्सचा क्वेश्चन आहे, समजून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना हार्ड वाटेल पण सोपं आहे एकदम. P complement of the P, कुठलाही जो सेट आहे त्याचा कॉम्प्लिमेंटचा कॉम्प्लिमेंट तो स्वतःच सबसेट असतो, तो स्वतःच सेट असतो. त्याच्यामुळे एवढं रूल जर लक्षात राहिला तर दोघांना तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सोपं जाणार आहे. फक्त इक्वेशन नंबर 1 आणि 2 नाव द्या, दोघं सेम आले आणि त्याच्यावरून आपण ते प्रूफ केलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.